नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. आज मित्रांनो अळंबी बघायला चाललो आहे. अळंबी म्हणजे रोवणं वगैरे. आणि माझ्याबरोबर आहे पांडू, म्हणजे गुराखी आहे तो, ढोरं राखणारा. त्यांनी काल जागा बघितली होती, तर तो मी आज आधी जाऊन बघणार कुठे मिळतात काय. तर हे रानमेवा आहे मित्रांनो, खरोखरच हे कोकणातला रानमेवा बोलतात. आता काय मिळतं आहे ते आपण बघू तिथे गेल्याच्या नंतर, कारण का रोवणं मिळत आहेत की चुडी मिळत आहेत, जे काय मिळेल ते तुम्हाला समोर दिसणारच आहे. पण त्यासाठी तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मित्रांनो पांडू आहे माझ्याबरोबर आणि आज आम्ही चाललो आहे अळंबी बघायला. बघू आपण तिकडे गेल्याच्या नंतरच. अळंबी आमच्याकडे रोवणं बोलतात आणि अळंबीचे भरपूर प्रकार आहेत मित्रांनो. काय अळंबी म्हणजे रोवणं बोलतात, चुडी बोलतात, बरेचसे काय आहे गावच्या ठिकाणी आपल्या. आता तिकडे गेल्याच्या नंतर काय भेटेल ते बघूया आपण. पण तयारीमध्ये आम्ही निघालो आहे अळंबीच बघायला. ते असे शोधावं लागतात, डगर असते तिथे असतात त्या. या साईडला असतात अशा. जास्त करून मित्रांनो भोंबड असतं तिथे अळंबी असतात आणि हे राखणे असतात ते त्यांना परफेक्ट माहिती असतं, कारण ते ढोराकडे असतात, गुरांकडे असतात, त्याच्यामुळे त्यांना जागे बरोबर माहिती असतात. ठीक आहे, आता बघूया आपण आम्हाला सुद्धा काय मिळतंय काय. कधी कधी काय होतं, जवळच असतं पण कधी कधी दिसत नाही. बघूया.
इथं मोठी तुडा आहे उगावलेली, म्हणून झाडा टाकून गेलो.
हो ना, ते हा ते बघा कसे आले.
तेव्हाच मी हे करून गेलो असतो ना
हां हां हां
टाकू, तेव्हाच तुम्ही आला असता ना का ध्यान मिळत होती मी.
हां
नाही.
हा बघ, हा आहे आतमध्ये आहे. ते
तर मग अशी असतं ते मी पक्याताना बोललो, म्हणजे शावलान पुढे तर बाबा वाटतं आहे.
हां. हां, मग ते ना तेवढेच निदान वरची दिसली ती मोठी.
ते ना तुम्हीच हो झाड कसं आहे.
हां. हां हां, आतमध्ये भरपूर आहे.
पण ते तेवढीच आहे.
हे जे मित्रांनो आहे ना, ह्याला आपण चुडी बोलतो. हे बघा, ती काढतीच काढा अगोदर खालून खालून. हे झाड तोड इकडचं. हा हा हां,
अशी लांब सडक असते बघ.
लय लांब असतात ना.
काय असं लांब सडक असतात.
त्याची भाजी आहे ना मित्रांनो, जबरदस्त होत्या. हो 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 हो, बघा हे बघ, हे बघा, अजून आतमध्ये आहेत.
हे बघा
बघूया कसं ठेवूया, पानावर ठेवावं लागेल ना.
कसे असते ते. पानावर ठेवूया.
ठेवू इथेच मग पानावरती, खाली खालीच ठेवू सध्या.
ते असं
हां हां
उचलून घेता येईल.
हां, ते दगडच काढावं लागेल. सावकाश. हा, हो बाप रे, सावकाश सावकाश सावकाश. हां हां, काढ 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 काढ. हां, झाड टाक तोडून, ते टाक तोडून. हो थांबा. हो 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 हो, सांभाळून. हो हा, हे ना वरचे वर कोणीतरी आहे ना काढलेलं आहे ना, तो वरचे वर काढून घेऊन गेला तो.
एकच दिसत होती तेवढी एक वडिलांनी गेला.
हा, हो, सावकाश सावकाश.
काढून घ्या, आता काढून घेऊ ना.
हा, घ्या काय काढून घ्या. हां, आता सर्व व्यवस्थित काढून घ्या. हो, ते पाहिजे. हो हो, सांभाळून ना, सांभाळून घे. ते झाडच टाक तोडून ते खालच्या साईडचं. आव पूर्ण भरलं आहे पूर्ण. अरे बघा तिथे काहीतरी दिसतंय.
हाय काय
काय ते काय आहे?
खैलो
हे ते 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 हं?
खैलो ना ते ते आता आळंबीचं ते बी,
अरे काय? अच्छा, आळंबीचं बी पण असतं नाही का असं?
आळंबीचं बी असते ते.
हा तसंच घे.
त्यानं पण वरली तेवढी हे लावा.
वरचं त्यांना काढून कोणतरी नेला, आतमध्ये तो घुसला नाही.
पप्पूनच असेल.
हा सावकाश सावकाश. आतपर्यंत आहेत हा, आतपर्यंत आहेत. ह्याची जी भाजी आहे ना, एकदा खाल तर सारखी आठवण काढायला एवढी छान भाजी होते मित्रांनो. आणि हे ओरिजिनल आहे एकदम. बघा किती आतमध्ये आहे ते. अच्छा, हे बी आहे, या बियापासून झालं आहे. हो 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 हो. सावकाश सावकाश काढ, बघून काढ रे खाली.
तिथं एकच मूर्ती चांगली होती, एक आली होती आणि बाकीच्या त्या बारक्या होत्या.
बघ. हा, मोठी मोठी चुडी होती. हां हां,
खाली होत्या. एकच मोठी आली
सावकाश सावकाश वरती.
ही ही
हां, तिनं ते वरचे वर काढून घेतला तो. हा, सावकाश सावकाश काढ.
नाही भेटलं का ह्याला एकदा व्हिडिओ करायला लागलं हे.
हो हो हो, बघूया. बस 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 बस, भरपूर झाले. हे बघा एवढे भेटले. आमच्याकडे याला मित्रांनो चुडी बोलतात, तुम्हाला बोललो ना.
बघा.